मुंबई मनपाच्या FD मध्ये तब्बल 10,000 कोटींची घट. FDचा पैसा नेमका वापरला गेला कुठे? मुंबई मनपाने FD मोडण्याचा निर्णय का घेतला? मुंबई महानगरपालिका जगातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते, पण याच महानगरपालिकेवर मुदत ठेवी म्हणजे FD मोडण्याची वेळ आली. सुमारे 1.5 लाख कोटी रुपयांच्या विविध प्रकल्प खर्चाचं जड झालेलं ओझं पेलण्यासाठी मुंबई महानगरपालिकेला आपल्या FD वापरण्याची वेळ आली. पालिकेच्या एकूण FD मध्ये गेल्या 3 वर्षात 10,000 कोटींची घट झाली आहे. गेल्या 6 वर्षात मुंबई मनपाच्या मुदत ठेवी किती होत्या त्या एकदा पाहू, जेणेकरून झालेली घट आपल्याला लक्षात येईल. 2018मध्ये 76,579.29 कोटी रुपये, 2019मध्ये 79,115.60 कोटी रुपये, 2020मध्ये 78,745.46 कोटी रुपये, 2021मध्ये 91,690.84 कोटी रुपये, 2022मध्ये 86,401.53 कोटी रुपये, 2023मध्ये 84,824 कोटी रुपये, 2024मध्ये 81,000 कोटी रुपये. यात आपण पाहिलं तर 2021 नंतर पुढील 3 वर्षात मुदत ठेव 10,000 कोटींनी कमी झाली आहे हे दिसून येतं. विकास कामांसाठी ठेवीमधून पैसे काढले जात असल्याने पालिका प्रशासनावर नेहमी टीकेची झोड उठत असते. या ठेवी कोणकोणत्या कामासाठी काढल्या जातात तर रस्ते काँक्रिटीकरण, सुशोभीकरण, कोस्टल रोड, सफाई कर्मचारी वसाहत पुनर्विकास, पर्जन्य जलवाहिन्या, शाळांची दुरुस्ती अशी विविध कामं पालिकेनं हाती घेतली आहेत. त्यासाठी सुमारे 1.5 लाख कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. अलीकडच्या काळात पालिकेच्या उत्पन्नात घट झाली आहे. ही घट भरून काढणं आणि विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देणं अशी दुहेरी कसरत पालिकेला करावी लागते. त्यामुळेच मुदत ठेवींना हात घालावा लागतोय. विकास कामांसाठी असं पालिकेच्या मुदत ठेवी वापरण्यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.